Bell the cat. Cat म्हणजे मांजर आणि बेल म्हणजे काय? घंटा. आपण मराठीमध्ये सुद्धा म्हणतो, मांजरीच्या गळ्यात घंटा कोण बांधेल, ही फ्रेज आपल्याला माहिती आहे. त्याचा अर्थ असा आहे, टेक अ रिस्क म्हणजे काय? धाडसी पाऊल उचलणे किंवा रिस्क घेणे. हा, आता ही फ्रेज तयार कशी झाली बघा. जुन्या काळामध्ये, म्हणजे एक गोष्ट आहे, जुन्या काळामध्ये काय होतं माहिती का, एक मांजर असते ती उंदरांना खाऊन जाते. मग उंदीर फार घाबरतात तिला. मग उंदीर काय करता माहिती का, एकत्र जमता, उंदरांची सभा होते की आपल्याला या मांजरपासून वाचायचं आहे. पण आता कसं वाचणार मांजरपासून? मग एक उंदीर उठतो त्यांच्यातला आणि तो असं सांगतो यांना की आपण काय करू म्हणे, या मांजरच्या गळ्यामध्ये घंटा घालून देऊ म्हणे. म्हणजे जेव्हा आपण ते आपल्या एरियामध्ये राहील, आपल्या आजूबाजूला राहील, आपल्याला त्या घंट्याच्या आवाजाने समजून जाईल म्हणे की नेमकं ते आपल्या जवळ आहे, आपल्याला पळायचं आहे का थांबायचं आहे. मग सर्व लोक ॲग्री होतात त्याच्यावर. आणि मग म्हणता, मग आता प्रश्न पडतो की त्या मांजरीच्या गळ्यात घंटा कोण बांधेल, कारण जो घंटा बांधायला जाईल तो तर मरून जाणार आहे ना. त्याच्यामुळे ही फ्रेज पडली की मांजरीच्या गळ्यात घंटा कोण बांधेल, म्हणजे स्वतःवर संकट कोण उडवून घेईल, बरोबर. जसं तुम्ही आपल्या देशाची आजची परिस्थिती बघा, आपल्या देशामध्ये काही स्ट्रिक्ट कायदे करणं फार गरजेचं आहे. जसं जर महिलेचा रेप झाला तर फाशी देणं हा कायदा तर केलाच पाहिजे. दुसरं म्हणजे फाशी देण्याने प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल असं नाही आहे, पण कमीत कमी काही लोक तरी सुधारतील घाबरून. जसं जनसंख्या बिल आणणं फार महत्त्वाचं आहे. समान नागरिक कायद्याच्या बाजूचा मी व्यक्ती आहे. बघा, आदिवासी काही एरिया आहे जसं अरुणाचल प्रदेश, नागालँड वगैरे तिकडच्या किंवा छत्तीसगड, त्या आदिवासींची संस्कृती फार वेगळी आहे. आपल्याला त्यांना काही सूट दिली पाहिजे. म्हणजे प्रत्येक धर्मामध्ये काही ना काही विशेष पद्धती आहे, आपण त्यांना सूट देऊ शकतो, पण युनिफॉर्म सिव्हिल कोड असणं फार गरजेचं आहे सर्वांसाठी, एक जनरल. दुसरी गोष्ट, रिझर्वेशनमध्ये रिफॉर्म होणं फार महत्त्वाचं आहे. म्हणजे रिझर्वेशन संपायला नको, रिझर्वेशनच्या बाजूचा व्यक्ती मी, पण त्याच्यामध्ये सुधारणा करण्याची फार गरज आहे. ज्याला खरंच गरज आहे त्याच्यापर्यंत ते रिझर्वेशन पोहोचलं पाहिजे, बरोबर. पण आता गोष्ट अशी आहे की या असे चेंजेस आहे की ते करायला लोक घाबरत आहे, कारण त्याच्याने त्यांची वोट बँक कमी होऊन जाईल. आपण असं म्हणू शकतो, new laws are needed but who will bell the cat and face the strong lobby, असं आपण म्हणू शकतो, बरोबर. ही होती आपली पहिली फ्रेज, बेल the cat.